राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात Chhatrapati Shivaji Maharaj market yard Lasalgaon, Pimplgaon Baswant, Solapur, Mumbai तसेच हैदराबाद, बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकीची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे पाचशे अठ्ठ्याऐंशी वाहनांमधून कांद्याची आवक ही आज आलेली होती. पाचशे रुपयापासून एक हजार तीनशे एक्केचाळीस रुपये क्विंटलपर्यंत साईजनुसार लासलगाव येथे आज कांदे विकले आहेत. तर सरासरी कांद्याचा भाव एक हजार एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदा लासलगाव येथे विकलेला आहे. तर pimplgaon baswant येथे सहाशे चौदा वाहनांमधून पहिल्या सत्रामध्ये आवक आली होती. सातशे रुपयापासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत साईजनुसार कांदे विकले. तर सरासरी कांदे एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी चारशे ते नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत गोल्टी आज pimplgaon baswant येथे विकले आहे. तर सोलापूर येथे एकशे नव्वद कांदा गाड्यांची आवक आली होती. जुने कांदे तीनशे रुपयापासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नवीन कांदे शंभर ते एकशे एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. पांढरे कांदे पाचशे ते दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मुंबईत एकशे एक कांदा गाड्यांची आवक आली होती. नवा कांदा व्ही आय पी गोळा साईज कांदा सातशे ते नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम कांदा दोनशे ते सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. जुना कांदा गोळा एक हजार चारशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. एक नंबर प्रतीचा मोठा साईज कांदा एक हजार शंभर ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. सुपर कांदा आठशे ते एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी गोल्डा चारशे ते सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकलेला आहे. तर हैदराबाद येथे आज सेहेचाळीस कांदा गाड्यांची आवक आली होती. जुन्या कांद्याचे एक दोन लॉट दोन हजार रुपयापासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग बेस्ट कांदे एक हजार आठशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. बेस्ट कांदे एक हजार सहाशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा एक हजार ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर बेंगलोर येथे आज नव्वद हजार दोनशे एकोणपन्नास गोण्यांची आवक आली होती. यामध्ये सत्तर हजार गोण्या ह्या नवीन कांद्याच्या होत्या. साठ टक्के गोण्या चांगल्या क्वालिटीच्या होत्या, अनक्वालिटी कांदा चाळीस टक्के होता. नवा कांदा हा शंभर रुपयापासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकला आहे. तर जुन्या कांद्याचे काही लॉट एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदा एक हजार चारशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा एक हजार ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे कांदे विकलेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.